गणपती बाप्पांच्या दुसऱ्या दिवसाच्या नैवेद्यासाठी काय तयार करावं, तर आज आपण बनवणार आहोत पाकातले रवा लाडू. जराही कडक होणार नाहीत, सहज हाताने तोडताच तुटतील. बाप्पांसाठी पाच दिवस पाच वेगवेगळे नैवेद्याच्या रेसिपीज आपण पाहणार आहोत. पहिल्या दिवसासाठी उकडीच्या मोदकची परफेक्ट रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती पहा. आज आपण पाकातल्या रवा लाडूची परफेक्ट रेसिपी पाहणार आहोत. काही टिप्स फॉलो केल्या तर व्यवस्थित हे लाडू तयार होतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी एक कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर त्यात दोन चमचे मी साजूक तूप घातले. तूप हलकं गरम झालं की त्यात मी इथे बदामाचे काप घातलेले आहेत. सात ते आठ बदामाचे काप करून घातलेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. एखाद मिनिटांनी बदामाच्या कापचा रंग बदलून ते छान क्रिस्पी झालेत. आता हे काप काढून घेऊया. काप काढून झाल्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला रवा तळून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन कप बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचे लाडू तयार करण्यासाठी शक्यतो आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे, जाड रवा वापरू नका. तर इथे हा बारीक रवा या तुपामध्ये घालून आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवायची आहे आणि ह्या रव्याचा अजिबात रंग बदलू द्यायचा नाहीये. रवा कच्चाही राहायला नको आणि त्याचा रंगही बदलायला नको, असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजला हे कधी समजायचं, जेव्हा रव्याचा मस्त सुगंध पूर्ण घरभर सुटेल आणि त्याचा हलकासा रंग बदलायला लागेल त्यावेळेसच आपल्याला हा रवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवर साधारण सात ते आठ मिनिटसाठी हा रवा मी भाजून घेतलाय आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला नाहीये. असाच रवा आपल्याला लाडूसाठी हवा आहे. ताटामध्ये पसरवून हा रवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, तेव्हाच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही अख्खा रवा सुद्धा ठेवू शकता, पण जर तुम्ही वाटून घेतलात तर लाडू अजून खायला चांगले लागतील. तर शक्यतो इथे मिक्सरला वाटूनच घ्या, बारीक रवा घेतलेला असेल तरीही. पिठासारखा बारीकही नाही आणि रव्यासारखा जाडही नाही असा हा रवा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम मीडियम असा असला पाहिजे. इथे पाहू शकता टेक्स्चर तुम्ही रव्याचा असा असला पाहिजे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. रवा वाटून झालेला आहे. आता आपण पाक तयार करून घेऊया. पाक तयार करताना सुद्धा काही टिप्स आहेत, त्या फॉलो केल्यात तर लाडू अजिबात कडक होणार नाहीत. त्याच कढईमध्ये दोन कप रव्यासाठी मी एक कप साखर घेतली आहे, ती घालूया आणि त्याच कपने पाणी सुद्धा घेतले. एक त्या पूर्ण एक कपसाठी पाव कप इतकं कमी पाणी असलं पाहिजे, इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. म्हणजेच थ्री फोर्थ कप तुम्हाला पाणी घालायचं आहे. आता इथे साखर विरघळलेली आहे, सतत हलवत राहायचं आणि हा पाक तयार करून घ्यायचा आहे. लाडूसाठी साखरेचा एक तारी पाक तयार करायचा आहे. जर साखर जास्त शिजली, पाक दोन तारी वगैरे तयार झालं तर हे लाडू कडक होतील, त्यामुळे आपल्याला एक तारीच पाक तयार करायचा आहे. साखरेचं पाक तयार झाल्यानंतर मी दोन्ही बोटांनी चेक करून घेतलं, एक तारेसारखं निघतंय म्हणजे एक तारी पाक तयार झालेलं आहे. आता यात आपण बारीक वाटलेला रवा जो आहे तो घालूया आणि हा रवा पाकामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची. फ्लेवरसाठी पाव चमचा वेलची पूड घातली आणि पुन्हा वेलची पूड ही यात मिक्स करून घेतली.
पाक तयार करताना हीच गोष्ट लक्षात ठेवायची की एकतारीच पाक तयार झाला पाहिजे, जसा व्हिडिओत दाखवलाय तसाच. आता हे सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर मी साधारण अर्ध्या तासासाठी झाकण देऊन असंच ठेवून देणार आहे. अर्ध्या तासानंतर रव्याचं मिश्रण थोडं हलकं कोमट झालेलं आहे. आता हे लाडू वळण्यासाठी तयार आहे. मी एकदा चमच्याने मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर तळून घेतलेले बदामचे काप घातले. गार्निशिंगसाठी मी इथे किशमिश घेतले, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता आपल्याला हे लाडू असे वळून घ्यायचे आहेत, सहज वळले जातात. लाडूचा टेक्स्चर पहा, एकदम मऊसूत आहे, त्यामुळे हे लाडू छान असे वळले जातात. फक्त आपल्याला पूर्णपणे हे मिश्रण थंड होऊ द्यायचं नाही, पटापट हे लाडू वळून घ्यायचे. लाडू वळून झाला की दोन्ही हातावर हलका रोल करायचा आणि मस्त गोल मग लाडू तयार होतो. आता अशाच पद्धतीने सर्व लाडू मी तयार करून घेणार आहे. गरम गरम असताना साखरेचा पाक असल्यामुळे ते आपण गरम गरम वळू शकत नाही, त्यामुळे आपल्याला अर्ध्या तासासाठी हे थंड करून घ्यायचे. फक्त एवढंच की पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही. लाडू वळताना हे मिश्रण हाताला चटका बसेल इतपत तरी गरम असलं पाहिजे. दिसायला सुंदर आणि खायला चविष्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत. गणपती बाप्पांसाठी पाच दिवस पाच गोड पदार्थ म्हणजे नैवेद्याचे पदार्थ आपण पाहणार आहोत. गणपती बाप्पांसाठी दुसऱ्या दिवशीचा हा रव्याचा लाडूचा नैवेद्य आपण पाहिलेला आहे. काही टिप्स वापरून तयार केले तर हे लाडू एकदम परफेक्ट होतात, मऊसूत आणि जराही कडक राहत नाहीत. हाताने तोडून दाखवते, हे पहा, एकदम इझिली तुटला जात आहे, जराही कडक झालेला नाहीये. कडक झालेला असेल तर पटकन तुटला जात नाही. आता अजून तीन दिवसाच्या तीन रेसिपीज येणार आहेत, म्हणजे नैवेद्याच्या रेसिपीज, त्यासुद्धा पाहायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा गणपती बाप्पांचं आगमन होणार असेल तर ह्या नैवेद्याच्या रेसिपीज नक्की ट्राय करा. धन्यवाद.